बातमी जतमधून. जत तालुक्यातील करजगी येथे बालिकेच्या खून प्रकरणी जत तालुक्यामधून तीव्र संतापाची लाट उमटत आहे. जत तालुक्याच्या पूर्व भागातील प्रत्येक गावात गाव बंद करून निषेध मोर्चा काढला जात आहे. आज उमदी येथे उमदीकरांच्या वतीनं व मुस्लिम बांधवाच्या वतीनं आज उमदी गावातून मोर्चा काढला आणि हा मोर्चा पोलीस ठाण्यावर नेऊन पोलीस अधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदन दिले. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी आणि त्याला फाशीची शिक्षा मिळावी यासाठी अधिकाऱ्यांनी प्रयत्न करावेत, पुरावे गोळा करून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी या निवेदनाद्वारे उमदीकरांनी उमदी पोलीस अधिकाऱ्यांना केली. उमदीतून सुरू झालेल्या या मोर्चाचे नेतृत्व वहाब मुल्ला, अनिल शिंदे, निवृत्ती शिंदे, उमदी गावचे सरपंच दुंडाप्पा तेली, त्याचबरोबर उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, माजी उपसरपंच निसारभाई मुल्ला, त्याचबरोबर ॲडव्होकेट चन्नप्पन्ना होर्तीकर, युवा नेते सचिन होर्तीकर सह संजय सावंत, सुनील पोतदार. जत पूर्व भागातील हळ्ळी, बालगाव, करजगीसह परिसरातून हजारो मुस्लिम बांधवासह इतर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते. यांच्या नेतृत्वाखाली हजारो मुस्लिम बांधवासह इतर समाज बांधवांच्या एकत्रितपणे हा मोर्चा पोलीस ठाण्यावर नेण्यात आला आणि पोलीस अधिकाऱ्यांना याबाबतचे निवेदनही देण्यात आले.
मोर्चाच्या रूपानं निवेदन देण्यासाठी आलोय, कारण काल करजगीमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. चार वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार करून त्याचा खून केलेला आहे आणि त्या नराधमास फाशी झाली पाहिजे यासाठी हा मोर्चा आणलेला आहे.